प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण phaltan तालुक्यात भारतीय जनता पक्षाची राजकीय ताकद वाढली या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. phaltan तालुका हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु या phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद सुद्धा वाढताना दिसून येत आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढतीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव जरी झाला असला तरी सुद्धा 3 विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना मताधिक्य मिळालं. यामध्ये प्रामुख्याने रणजितसिंह नाईक निंबाळकर ज्या phaltan तालुक्यामधून येतात, म्हणजेच phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून येतात, त्या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 16,000 मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेलं आहे. अर्थातच या मिळालेल्या मताधिक्यामुळं भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढल्याचं दिसत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्ष आपला उमेदवार देईल का याबाबत वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजेच राजे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या 30 वर्षापासून phaltan विधानसभा मतदारसंघावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजे गटाचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा सहकारी बँक, ग्रामपंचायत इत्यादी सत्तास्थानावरती राजे गटाचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु सध्या देशामध्ये आणि एकंदरीत राज्यामध्ये राजकीय सत्तेची समीकरणं गेल्या 10 वर्षामध्ये बदलल्याचं दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु 2014च्या लोकसभा निवडणूक असो अथवा विधानसभा निवडणूक असो, यानंतरनं पश्चिम महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने खरं तर काही प्रमाणामध्ये शिरकाव केलेला आहे. भारतीय जनता पक्षाने पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर चांगलंच आव्हान उभं केलेलं आहे आणि हे आव्हान आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं.
phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार यांच्या गटाचे दीपक चव्हाण हे आमदार आहेत. दीपक चव्हाण यांना निवडून आणण्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. phaltan कोरेगाव हा राखीव मतदारसंघ आहे. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये दीपक चव्हाण यांना 1,16,000 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी दिगंबर आगवणे यांना 87,000 मते मिळाली. म्हणजे जवळजवळ 29,000 मतांनी दीपक चव्हाण यांचा विजय झाला. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 16,000चं मताधिक्य मिळालं. मागील लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना केवळ 1200 मताधिक्य phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून मिळालेलं होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला राजे गटाकडून विरोध करण्यात आला. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये राजे गटाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात प्रचार केला. त्यामुळं फर्दर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं मताधिक्य हे तालुक्यामध्ये किंवा phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये कमी झालं आणि त्याचा फायदा dhairyashil mohite patil यांना मिळाला. सध्या केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी सुद्धा या सरकारमध्ये महत्त्वपूर्ण वाटा हा भारतीय जनता पक्षाचा आहे. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. त्यामुळे अर्थातच महायुतीमध्ये हा मतदारसंघ अजित पवार यांच्या वाट्याला जाऊ शकतो, म्हणजेच अजित पवार यांच्या गटाला मिळू शकतो.
जर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आपली भूमिका बदलली आणि ते जर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाले तर अर्थातच phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती महायुतीकडून भारतीय जनता पक्ष आपला दावा करू शकतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुका असोत अथवा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतीच्या निवडणुका असोत, phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार गट विरुद्ध राजेगट यांच्यामध्ये आपल्याला अटीतटीचा सामना पाहायला मिळू शकतो. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 5 वर्ष खासदारकी भूषवली असल्यामुळं आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, नितीन गडकरी असतील किंवा महाराष्ट्रातील भाजपचे मुख्य नेते किंवा नेते devendra fadnavis म्हणजेच विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी स्वतः devendra fadnavis हे लक्ष घालताना दिसत आहेत. आपल्या म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सत्तेच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम हे वेळोवेळी devendra fadnavis यांनी केलेलं आहे. 3 महिन्यांच्या कालावधीवरती महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे. केंद्रामध्ये एनडीएचं सरकार पुन्हा एकदा सत्तेवरती आलेलं आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे अर्थातच सत्तेचं पाठबळ हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळं phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जर अनपेक्षित घटना घडामोडी घडल्या आणि उमेदवारीची संधी जर भारतीय जनता पक्षाला मिळाली तर भारतीय जनता पक्ष येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपली संपूर्ण ताकद पणाला लावू शकतो. सातारा जिल्ह्यामधून पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणजेच छत्रपती udayanraje bhosale हे खासदार म्हणून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडून आलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये सध्या भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार आहेत. मानखटावमधून jaykumar gore आणि सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून शिवेंद्रराजे भोसले आणि एक खासदार udayanraje bhosale. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यामधून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा प्रयत्नशील राहील आणि त्याच अनुषंगाने सातारा जिल्ह्यामध्ये आपला प्रभाव वाढवण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष हा पावले टाकताना सुद्धा दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्या जागा कशा जास्तीत जास्त वाढतील याचा विचार भारतीय जनता पक्षाकडून गेल्या दोन विधानसभा निवडणुकीत सातत्याने केला जातोय आणि त्यासाठी devendra fadnavis हे पश्चिम महाराष्ट्रात स्वतः लक्ष घालताना दिसत आहेत. त्यामुळे अर्थातच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका ही महत्त्वपूर्ण राहणार हे मात्र नक्की. तसेच येणाऱ्या सर्वच म्हणजेच त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका या निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा खासदार गट विरुद्ध राजे गट यांच्यामध्ये आपल्याला अटीतटीचा सामना पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.